आज 1 मे महाराष्ट्रात दर विद्यार्थ्याच्या जीवनात असतो तसा आजचा दिवस. सकाळी लवकर आटपून माझ्या आजीनं माझ्यासाठी चहा बनवून दिला. मी माझा रिझल्ट पाहण्यासाठी आज शाळेत आलो होतो. महाराष्ट्रभर 1 मे हा महाराष्ट्र दिन, कामगार दिन, त्याचबरोबर जिल्हा परिषद आणि सर्व सरकारी शाळांमधला निकालाचा दिवस असतो. त्या दिवशी आम्ही वर्षभर काय केलं त्याचं प्रगती पुस्तक हातात पडणार असतं. या दिवशी आम्ही सगळी मुलं फार उत्सुक असायचो. प्रश्न एकच असायचा की पास झाला का नापास झाला. नापास होण्याची एक टेरर, दहशत होती म्हणा ना. मी साधारणतः 1997-98ला सातवीमध्ये असेल. मला बऱ्यापैकी मराठी वाचता यायचं आणि मराठी लिहिता यायचं. त्या काळामध्ये मुलांना वाचता लिहिता येतं का किंवा मुलगा साक्षर आहे का याचे दोनच पॅरामीटर असायचे. तुला ST कुठं लागली हे कळतं का? म्हणजे बहुधा जुन्या लोकांना असं वाटत असावं की STचा बोर्ड जर एखाद्या व्यक्तीला वाचता आला तर तो साक्षर आहे. त्यामुळे मराठी वाचता येणे ही सुद्धा एक अचिव्हमेंट समजली जायची. त्यामुळं मी मला बऱ्यापैकी हुशार विद्यार्थी समजायचो. माझे क्लास टीचर त्या दिवशी माझ्या हातात मार्कशीट देता देता म्हणाले, श्याम, तुला सातवीत दोनदा बसायचंय, तू नापास झालाय. तू नापास झालाय हे आमच्या सरांचे शब्द माझ्या कानात एखादं उकळतं तेल ओतावं कुणीतरी असे गुंजले. मला धक्का बसला. पायाखालची जमीन वगैरे सरकलं, सगळं काही झालं. पण माझ्या पुढं सगळ्यात मोठा यक्षप्रश्न पडला होता की फार काही उन्हाळक्या न करणारा, लिहिता वाचणारा मी नापास झालो ह्याचं उत्तर मी लोकांना काय दिलं? कारण आज माझ्या पुढं हजारो लोक मला प्रश्न विचारणार होते की नापास कसा काय झाला. मीही सरांना तोच प्रश्न पुन्हा विचारला की सर, मी नापास कसं काय झालो? अरे, तुझं इंग्रजी फारच कच्चं आहे, तुला इंग्रजीत खूप खराब मार्क पडलेत, तुला इंग्रजी वाचताही येत नाही, लिहिताही येत नाही, मग कसा पास होशील तू? मला बहुधा या उत्तराने माझं समाधान झालं नव्हतं, पण मी लहानच. सरांना काही बोलण्याची माझ्यामध्ये हिंमत झाली नाही. मी तसाच घरी आलो. माझे आजोबा वारकरी संप्रदायातले कीर्तनकार, प्रवचनकार, हार्मोनियम वादक, एक उत्कृष्ट टेलर, अनेक कलागुणांनी संपन्न माझे आजोबा. त्यांची पंढरपूरच्या पांडुरंगावर अगाध श्रद्धा. माळकरी कुटुंब. आमच्या आजोबाला एकच एकुलता एक मुलगा, ते म्हणजे आमचे वडील श्री अशोक पांडुरंग माने. त्यांना मात्र 3 मुलं झाली होती. त्यातला मी थोरला श्यामसुंदर अशोक माने. त्यामुळं आजोबांनी मला पूर्णपणे माळकरी बनवायचा निर्णय घेतला होता. पण ते तसे स्वतंत्र विचाराचे असल्यामुळं त्यांनी काही दिवस म्हणजे सुरुवातीचे एक 10-12 वर्ष असं ठरवलं होतं की आपण ह्याला हून खाऊ घालायचं नाही, अंडे मटण वगैरे जे काय आहे ते. नंतर त्याची इच्छा झाली तर तो खाऊ शकतो. पण त्यांची अशी इच्छा होती की मी शाकाहारी राहावं. मला जेव्हा कळायला लागलं तेव्हा मला हे कळालं की मी जर एखादी गोष्ट 10-12 वर्ष पाळली असेल तर इथून पुढेही मी पाळेन. आज माझं वय जवळपास 38-39 आहे. हा व्हिडिओ जेव्हा रेकॉर्ड करतोय तो आहे 2024. ठरलं माझं की मीही पांडुरंगाचा निस्सीम भक्त होणार, माळ घालणार. माळ काय आणखी घालणं झालं नाही, पण अंडे आणि मटण अगदी निक्षून मी खात नाही. मी शुद्ध शाकाहारी आहे हे मला ठणकावून सांगता येतं. सुरू सुरूला तर मी केक हे विचारून खायचो. झालं तर मग आजोबांनाही धक्का बसला माझा निकाल ऐकून की मी नापास कसं काय झालो. ठीक आहे, मी मात्र ठीक आहे म्हणून मला जमणार नव्हतं. मी प्रत्येक देवापुढं बोलताना एवढंच म्हणायचं की काहीतरी जादू कर यार, पण मी पास झालो पाहिजे, मला नापास नाही व्हायचं. मी आजीच्या मागे माझ्या गुणगुण लावली की आता मी शाळेत जाणारच नाही, मला काहीतरी गाय म्हैस घेऊन दे, मी शेती करतो, मी हे करतो, मी ते करतो. आजी माझी तसं बघायला गेलं तर निरक्षर, म्हणजे वाचता लिहिता येत नाही, ज्याला आपल्या भाषेत आपण अडाणी असंही म्हणतो. ती मला सारखं समजावण्याचा प्रयत्न करायची. मी तिच्यापाशी खुतून बसायचो, रुसून बसायचो, पुन्हा पुन्हा सांगायचो की नाही, मी नाहीच जाणार शाळेत. कसं तरी तिने मला कन्व्हिन्स केलं. मी तरी माझ्या समाधानासाठी माझ्या आजोबांना म्हणालो की अण्णा म्हणायचो मी त्यांना, अण्णा तुम्ही याल का माझ्यासोबत शाळेत? आमच्या क्लास टीचरने मला काहीतरी धोका केला असं मला वाटतं. त्यांचा माझ्यावर काहीतरी राग होता आणि तो त्यांनी राग या निकालाच्या माध्यमातून काढलाय का असं वाटतं मला. आजोबांनी मला स्पष्ट विचारलं की तुझ्यावर राग असण्याचं तुझ्या क्लास टीचरचं कारण काय? मी म्हणालो कारण मला असं वाटतं की माझ्या वर्गातली 1997-98चा काळ तो, आताही मुलांना इंग्लिश मिडियमने शिकून इंग्लिश येत नाही, पण त्यावेळेला मी जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकून कुठं येत असेल? मी आजोबांना म्हणालो की माझ्या वर्गातली जी 58-59 मुलं पास झाले त्यांनाही अण्णा इंग्लिश येत नाही, मग मला एकट्यालाच इंग्लिश येत नाही म्हणून नापास का बरं केलं असेल ह्या सरांनी? आजोबाला तो मुद्दा पटला. ते माझ्यासोबत शाळेत यायला तयार झाले. जूनच्या पहिल्या आठवड्यात शाळा जेव्हा सुरू होते तेव्हा आजोबा आले आणि वर्ग शिक्षकांना भेटले. वर्ग शिक्षकांना ते भेटायला गेल्यानंतर त्यांनी नमस्कार केला, आजोबांनी नमस्कार केला. आजोबांनी त्या सरांना प्रश्न विचारला आजबीनं की मास्तर, आमचा पोरगा नापास होण्यासारखा नाही आहे, तो नापास कसं काय झालाय जरा कळल का आम्हाला?
सर म्हणले, अहो त्याला इंग्रजी वाचता येत नाही, इंग्लिश लिहिता येत नाही, म्हणून तो नापास झालाय. मी लगेच आजोबाच्या मागून आवाज दिला की मग बाकीच्या मुलांना इंग्रजी वाचता येतं असं वाटतं का तुम्हाला पास झालेल्या? माझ्या ह्या प्रश्नाचं उत्तर बहुधा त्यांच्याकडे नसावं. त्यांनी मला म्हणले की तू बाहेर उभा राहा, आमच्या मोठ्यांच्या मध्ये बोलू नको. माझा नाविलाज झाला. नंतर मला आजोबांनी सांगितलं की त्या सरांनी आमच्या आजोबाला थोडं कन्व्हिन्स केलं की श्याम थोडा लहान आहे, नापास झाला तरी एक वर्ष एका वर्गात बसेल, त्याची पुढं प्रगतीच होईल, तुम्ही काही काळजी करू नका. हे ऐकून आमच्या आजोबाही बऱ्यापैकी तयार झाले. ठरलं तर मी सातवीत पुन्हा बसणार. कारण नापास झालो. नापास होण्याचं कारण मी इंग्रजीमध्ये कच्चा आहे. भाग 2 याच्यामध्ये मी इंग्रजी कसा शिकलो आणि इंग्रजीने मला काय काय दिलं याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. हा ऑडिओ पॉडकास्ट आवडत असल्यास तुम्ही यूट्यूबवर पाहत असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. व्हॉट्सॲपवर ऐकत असाल तर बाकीच्या लोकांना शेअर करा. इन्स्टावर, यूट्यूबवर, फेसबुकवर जिथं शक्य आहे तिथं मला फॉलो करा. आपला Shamsundar Mane. धन्यवाद.